Shri Gurudev Datta, Shri Swami Samarth. Shri Gurudev Datta. सच्चा सेवेकरी कसा असावा? दत्तप्रभूंचा, स्वामींचा एक खरा सेवेकरी कसा असतो, त्याच्या अंगी कोणते गुणधर्म असतात, ते आपण सविस्तर या व्हिडिओत पाहणार आहोत. कदाचित आपण असे नसू देखील, परंतु आपण असे प्रयत्न करायला पाहिजेत जेणेकरून दत्तप्रभू, श्रीपाद वल्लभ स्वामी, श्री गुरु नृसिंह सरस्वती, स्वामी समर्थ व आपले देहधारी सद्गुरू म्हणजे आपले गुरुदेव आपल्यावरती आनंदी व्हावेत. त्यांनी आपल्यावरती अगाध कृपा करून आपल्याला त्यांच्या मिठीत घ्यावं. सच्चा सेवेकऱ्याची लक्षणे. 1. दत्तगुरूंचा सेवेकरी कधीही प्रसिद्धीची हाव धरत नाही. स्वामी सेवेकरी सेवेचा गर्व करत नाही. दुसऱ्यांच्या होणाऱ्या, त्यांना होणाऱ्या प्राप्तीची असूया आपल्या मनामध्ये एक सच्चा सेवेकरी कधीही करत नाही. दुसऱ्यांच्या दुःखात जेवढ्या समरसतेने सहभागी होतो, तेवढ्याच आनंदाने दुसऱ्याच्या आनंदात, दुसऱ्यांच्या प्रगतीतही सहभागी होतो. सदैव स्वामी सेवा करताना स्वतःला प्राथमिक स्तरावरील सेवेकरी समजून मला आपल्या सेवेची संधी दिल्याबद्दल दत्तप्रभूंचे, स्वामींचे मनपूर्वक आभार मानतो. सेवेकरी वर्गात मतभेद होऊ देत नाही. हा तुमचा विभाग, हा आमचा विभाग असा तो कधी मतभेद करत नाही. तुमचा अन्नदान विभाग, आमचा माहिती विभाग असा कोणताही मतभेद तो करत नाही. सर्वांना समान लेखतो. सेवेचा उपयोग करून स्वप्रतिष्ठा वाढवित नाही. सेवेकरी स्वतःला परिपूर्ण समजल्याशिवाय इतरांना अपूर्ण ज्ञानावर मार्गदर्शन करत नाही. आपल्याकडून काय काया, वाचा, मन कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही, तसेच आपल्या वर्तणुकीमुळे कोणाचीही बदनामी होणार नाही याची सतत काळजी घेतो. आधी इतरांचे कल्याण व्हावे, सर्वजण सुखी, समाधानी, आनंदी व्हावेत अशी स्वामींना विनंती करतो. कारण त्याचा योगक्षेम स्वतः स्वामीच चालवत असतात असा त्याचा ठाम विश्वास असतो.
मित्रांनो, सर्व सेवेकरी बांधवांना व दत्तभक्तांना माझी विनंती आहे की अशा प्रकारची लक्षणं आपल्या स्वतःमध्ये आहेत की नाही तपासून पहा. श्री गुरुदेव दत्त.